मी Pilot Mushroom Farm and Academy आनंद इखार सर बोलत आहे आणि आज आपल्या प्रोजेक्टला संभाजीनगर येथून ते तीन जे मित्र आहेत ते आलेले आहेत यायला. तर हे तुम्हाला त्यांचं परिल आणि आपल्या प्रोजेक्टला आज भेट दिल्यानंतर कसं वाटत आहे थोडक्यात तुम्हाला सांगते. बोला बोला ना सर.
मी छत्रपती नगर इथून आलेलो आहे. पायलट माझ्याकडे इथं करा भेट आणि मला असं समजा इथं काहीतरी नवीन आहे, त्यामुळे आम्ही 600 किलोमीटरवरून इथं सरांना भेटायचं होतो. तर आम्हाला इथे येऊन म्हणजे असं आपलं इथं समजा नवीन काहीतरी आहे आपलं, तेव्हा थोडी सरांनी थोडक्यात आम्हाला माहिती, त्याबद्दल सरांना मी समजा धन्यवाद म्हणतो मी. Thank you.
Thank you sir, thank you. तर मित्रांनो, मला पण जर प्रोजेक्टला भेट द्यायचं नक्की आवर्जून या. हे तीन संभाजीनगरवरून खास आपल्याला भेट द्यायला आलेत, वेळात वेळ काढून एवढं 700 किलोमीटरचा प्रवास करून आलेले आहेत, रात्रभर ट्रेनमध्ये प्रवास करून. तर तुम्हीसुद्धा या, जर तुम्हाला आपल्या प्रोजेक्टला भेट द्यायची असेल तर नक्कीच तुम्हा सगळ्यांना आम्ही मार्गदर्शन करू आणि तुमचं काही क्वेरीज असेल आम्ही सॉल्व्ह करू. धन्यवाद.